जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
Nashik जिल्ह्यातील बायजाबाई देसले यांच्या हिप रिप्लेसमेंटसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून 1 लाखाचा दिलासा. आदर्श तिगावचे सुपुत्र संकेत सानप यांच्या पाठपुराव्याने गरीब कुटुंबाला तात्काळ मदत. मुंबई मंत्रालय, दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सामाजिक बांधिलकी आणि लोकसेवेचा आदर्श जपत काम करणारे मुंबई मंत्रालयातील प्रतिनिधी संकेत तुकाराम सानप यांनी पुन्हा एकदा गरजूंच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या विशेष आणि जलद पाठपुराव्यामुळे नाशिक जिल्ह्यातील एका गरीब कुटुंबाला बायजाबाई चंदू देसले यांना हिप रिप्लेसमेंट उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून 1 लाख रुपयाची आर्थिक मदत तात्काळ मंजूर झाली आहे. गेल्या अनेक दिवसापासून बायजाबाई देसले गंभीर आजाराने त्रस्त होत्या. त्यांच्या हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रियेसाठी मोठा खर्च अपेक्षित होता, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या देसले कुटुंबाला पेलवणारा नव्हता. ही बाब लक्षात घेऊन आदर्श तिगावचे सुपुत्र आणि मंत्रालय प्रतिनिधी संकेत सानप यांनी तत्काळ वैद्यकीय कागदपत्रे गोळा केली आणि शासन दरबारी मदतीसाठी पाठपुरावा सुरू केला. मुख्यमंत्री सहायता निधी प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली हा अर्ज जलद गतीने मंजूर करण्यात आला. अखेर संकेत सानप यांच्या अथक प्रयत्नांना यश मिळाले आणि 1 लाख रुपयाचा निधी रुग्णांच्या कुटुंबाला उपचारासाठी उपलब्ध झाला. गरीब कुटुंबाला मोठा आधार. या मदतीमुळे देसले कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. रुग्णालयाचे वाढते बिल, औषधोपचार आणि इतर वैद्यकीय गरजांसाठी ही रक्कम अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या महत्त्वपूर्ण मदतीबद्दल स्थानिक गावकरी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांकडून संकेत सानप यांचे अभिनंदन होत आहे. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना संकेत तुकाराम सानप म्हणाले की, गरीब, शेतकरी, मजूर, दिव्यांग आणि आजाराशी झगडणाऱ्या प्रत्येक गरजू कुटुंबियांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा मोठा आधारस्तंभ आहे. शासनाच्या योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन. बायजाबाई देसले यांना मदत मिळाल्याने माझ्या सेवा कार्यातील एक ध्येय साध्य झाल्यासारखे वाटते. मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनीही संकेत सानप यांच्या कार्याचे कौतुक केले. संकेत सानप यांच्यासारखे तरुण प्रतिनिधी जर अशा पद्धतीने जनतेच्या समस्यांचा पाठपुरावा करत राहिले, तर खऱ्या अर्थाने शासनाच्या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचेल, असे त्यांनी नमूद केले. देसले कुटुंबियांनी तात्काळ मदतीबद्दल मुख्यमंत्री निधी प्रमुख आणि संकेत सानप यांच्या मनपूर्वक आभार मानले.
सामाजिक कार्य आणि जनसेवा हाच मार्ग निवडलेल्या संकेत सानप यांच्या या कार्यामुळे तरुण पिढीला प्रेरणा मिळाली आहे. शासनाची मदत जनतेच्या हाती हा उद्देश साध्य करणारा हा उपक्रम समाजातील वंचितांसाठी आशेचा किरण ठरला आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे.